पुढं इकडं वरती भूमच्या पुढं कुंतलगिरी, म्हणजे मग प्रत्येकाने आपापला आशय जोडून घ्यावा. मी आता आमच्या जवळपासचं सांगतोय, किंवा आमचं हजरत निजामुद्दीनचा दर्गा असेल किंवा पुढं आनाळ्यावरून हा काय नाव त्याचं आवाटीचा दर्गा असेल. एकंदरीतच आता आमचा मराठवाड्याचा प्रांत आहे, तर त्या आशयाने सगळ्यांना माहिती की तिकडं थोडंसं निजाम स्टेटमध्ये वक्फचं किंवा दर्ग्यांचं किंवा अशा काय म्हणतो त्याला आणखीन काय असतं ते, म्हणजे इस्लाम धर्मातील जे काही मतप्रवाह आहे तर त्यांचे तीर्थक्षेत्र आहेतच तिथं, तर त्या सगळ्या आशयानं. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेती बचाव कृती समिती जिल्हा सांगली शक्तीपीठ महामार्ग रद्द करा. आपण लोकांचं मत मागितलेलं होतं, तर 64% लोक म्हणतात नाही आणि 36% लोक म्हणतात होय. तर 70 लोकांनी आतापर्यंत त्यांचं मत नोंदवलेलं आहे. चॅनल हा आपला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणखीनही वेळ आहे. तर स्क्रीनच्या वरच्या कोपऱ्यामध्ये 3 ठिपके आहेत, त्या 3 ठिपक्यावरला असं अलगद तर्जनीनी टच करा, शिवा त्याला. ते झालं की तुम्हाला पूर्ण स्क्रीन चेंज झालेली दिसेल. तर तिथं तुम्हाला मधोमध असा उजव्या बाजूला दिशा निर्देशित करणारा वक्री बाण दिसेल, त्याखाली शेअर लिहिलेलं असेल, तर तिथं टच करा. त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप, फेसबुक, तुमचं काय म्हणतात टेलिग्राम, इंस्टाग्राम किंवा ईमेल हे असे वेगवेगळे पर्याय दिसतील. तर त्याच्यापैकी यूट्यूबचं स्टेटस असेल किंवा तुमचे स्थानिक ग्रुप असतील तर त्याच्यावरती ती लिंक शेअर करा आणि लोकांना ह्या काय म्हणतात त्याला, जो जनतेचा कौल आपला नेहमी आशय असतो त्यासाठी निमंत्रित करा, जेणेकरून आणखीन नाही का 10-15 मिनिट जर लाईव्ह चाललं आपलं. 73 लोकांनी मतदान केलेलं आहे. 63% म्हणतायत नाही, 37% म्हणतायत होय. तर जे 73% आपलं सॉरी 63% म्हणतायत नाही आणि 36% म्हणतायत होय. सॉरी 64 आणि 36 झालं, तर परत 63 37 झालं. कंटिन्युअस म्हणजे तुम्ही जसं मत 75 मतात 37 63 आहे. तर एकंदरीतच ज्यांना वाटतंय की महामार्ग रद्द होऊ नये, तर सगळ्यात महत्त्वाचं ते बाधित असो लाभार्थी असो, किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीतील असो, तर त्यांनी लाभार्थी आणि बाधितांना थोडी मदत करा. थोडंसं तुमचं काय म्हणतात त्याला, ओळखीचं, आमच्या इकडं वशिला म्हणतात, तर तो मोनार सर्वेअरनी जो नकाशा सबमिट केलेला आहे गाव नकाशा, तो गाव नकाशा काढा, जेणेकरून ते तेवढं त्यांचं जे गटातलं एक अंदाज येईल तुम्हाला, तर तेवढा पट्टा संरक्षित करू शकतील. कोणापासून, तर विघ्न संतुष्टी किंवा समाजकंटकांपासून. कारण का उभं पीक जर नष्ट केलं किंवा काही मोबदल्यामध्ये जे काही घटक आहेत, फळझाड बागा किंवा तुमचं जे काय असेल ते, तर कुणी समाजकंटक असतील किंवा विघ्न संतुष्टी असतील, त्यांनी जर ते नष्ट केलं तर तुमचं चौपट ते पाचपट नुकसान होईल. दुसरी गोष्ट, तुम्ही परत आणखीन महसुली जे तक्ते असतात तालुक्याचे, एकीकडं असं खरीपापासून तुमच्या रहिवासी औद्योगिकपर्यंत असा एक तक्ता असतो आणि असं 1 2 3 4 5 6 असे तिथं तुमच्या हेक्टर किंवा चौरस मीटरपर्यंत आणि गावाप्रमाणे असं दोन वेगवेगळ्या याद्या मिळतात तुम्हाला, कोणती गावं कुठल्या ह्याच्यात येतात. आणि मागील 3 वर्षाच्या खरीद खतं म्हणजे त्यातली कुठली, तर समजा 100-100 खरेदी खतं जर निवडली आपण, तर त्यातली उच्च जी काही आकड्यांची आहेत ती 50 खरेदी खतं. हे कशासाठी, तर तुम्ही काही नाही केलं तरी ते करणारच आहेत, पण तुम्हाला एक ढोबळ मानाने.